मोटारसायकल आणि वाहनातील माल काढून चोरणारे आरोपीस स्थानिक गुन्हा शाखेने केले जेरबंद.
नमस्कार, मी विनोद इज्जपवार, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, धाराशिव. मागील काही दिवसांपासून धाराशिव जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांच्या प्रमाणात वाढ झालेला होता आणि त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खटके आणि अमोल मोरे यांना या घटनांच्या बाबतीत तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत निर्देश देण्यात आलेले होते आणि त्याला अनुसरून त्यांनी काल गोपनीय माहिती प्राप्त करून दोन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यांचं नाव आहे सिद्धराम पोपट पवार आणि रमेश राजाभाऊ पवार. या दोघांनाही ताब्यात घेऊन जेव्हा चौकशी केली तेव्हा त्यांनी एकूण 5 मोटारसायकल त्यांनी चोरीच्या काढून दिलेल्या आहेत. त्यापैकी 2 धाराशिवच्या आहेत, 2 बीडच्या आहेत आणि एक सोलापूर या ठिकाणचे आहे. तसेच 2 पेंट चोरीचे गुन्हे देखील त्यांच्याकडून उघडकीस आलेले आहेत. अशा प्रकारे अनेक दिवसांपासून स्थानिक गुन्हे शाखा ज्या दोन आरोपींच्या मागावर होती त्यांना काल पकडून त्यांच्याकडे चौकशी केल्याच्या नंतर एकूण 7 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. धन्यवाद.